क्लिप, डबिंग केलेली क्लिप, खोटी क्लिप त्या ठिकाणी सुप्रिया सुळे आणि आर्यन सोपल यांच्या पेजवरनं त्या ठिकाणी व्हायरल केल्याच्या नंतर मी ताबडतोब निवडणूक आयोगाकडे फिर्याद दिली होती की ही खोटी व्हायरल क्लिप, बनावट व्हायरल क्लिप त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवून आमच्या शिवसैनिकामध्ये संभ्रम निर्माण करून पद्मसिंह पाटलाचे चिरंजीव राणा पाटलांचा कसा फायदा होईल निवडणुकीत याच्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करायला लागलेत. याच्या संदर्भात या क्लिपची सत्यता पडताळण्याच्या संदर्भात मी फिर्याद केली होती. त्या फिर्यादीच्या अनुषंगानं 4 तारखेलाच, म्हणजे ज्या दिवशी ती क्लिप आली त्या क्षणाला मी ती फिर्याद दिली होती. त्याच्यावर चौकशी करून कालच्या 15 तारखेला म्हणजे काल त्याच्यावर ढोकी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. मग माझं हे म्हणणं आहे की त्या ठिकाणी ढोकी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्या क्लिपची सत्यता तपासण्याच्या अनुषंगानं ती क्लिप त्या ठिकाणी फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे पाठवून त्याच्या बाबतीतला सत्यता पडताळायचा प्रोसेस चालू असताना मला दुसरा प्रश्न विचारायचा आहे की समजा ही क्लिप ओमराजेनं व्हायरल केली का राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी व्हायरल केली? मला वाटतं ह्याच्या बाबतीतला सुद्धा खुलासा त्या ठिकाणी होणं गरजेचं होतं. ज्या क्लिपनं माझी बदनामी होईल, माझ्या त्या ठिकाणी उद्याच्या निवडणुकीच्या मतावर परिणाम होईल, अशा प्रकारचं कृत्य ज्या लोकांनी केलंय त्याच्यावर गुन्हा दाखल करायची मागणी करणं अपेक्षित असताना मला वाटतंय माझ्या वडिलांची खुनी माणसं ज्यांनी राजकारणात त्या ठिकाणी ज्या वृत्तीनं ज्या प्रवृत्तीनं जी लोक मागचे 2009 असेल 2014ला प्रत्येक वेळेस राजकारणात प्राध्यापक रवींद्र गायकवाड सर यांच्या विरोधात उभे होते, त्यावेळेस अगदी जीवाच्या आकांतानं पद्मसिंह पाटलाचा त्या ठिकाणी पराभव व्हावा आणि अशा वृत्तीची लोक राजकारणात येऊन या भूमिकेतनं मी 2009 आणि 2014च्या सुद्धा प्रचारात अगदी स्वतः उमेदवार आहे असं समजून रक्ताचं पाणी करायचं काम हे प्रामाणिकपणे केलं होतं. मला फक्त खंत ह्याच गोष्टीची आहे की अशा पद्धतीनं ज्या लोकांनी व्हायरल केली त्यांच्यावर गुन्हा दाखल करायच्या मागणी करायची सोडून आज त्या ठिकाणी जो काय प्रकार झालाय त्याचा मला खरंच खेद आहे आणि दुःख एवढ्या गोष्टीचं आहे की ज्या वृत्तीला त्या ठिकाणी या राजकारणातून मूठ माती मिळावी, जी लोक स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी स्वतःच्या सख्या चुलत भावाचा खून करणारी मंडळी राजकारणात तुमचं आणि आमचं भलं करू शकतेत का? अशा लोकांना राजकारणातनं हद्दपार व्हावं ह्या भूमिकेतनं मी त्या ठिकाणी निवडणूक लढवत होतो आणि अशा वेळेस त्यांना मदत व्हायचा प्रकार होतोय ते फारच दुर्दैवी वाटतंय आणि खेद वाटतोय. पण मला ह्याच्या बाबतीत एक मात्र खात्री आहे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सगळे कट्टर शिवसैनिक त्या ठिकाणी ह्या खुनी लोकांच्या राजकीय बनवाबनवीला किंवा राजकीय गोष्टीला योग्य असं उत्तर देतील आणि सर्व शिवसैनिक आणि जनता त्या ठिकाणी येणाऱ्या 18 तारखेला याच्या बाबतीतला न्याय निश्चितपणे करेल असा माझा विश्वास आहे. आणि त्याच्यातनं मला वाटतंय ज्या काही गोष्टी आहेत त्या लवकरच बाहेर येतील.
आणि तुम्हाला माहित नाही का षडयंत्र करणाऱ्या अख्ख्या जिल्ह्याला माहित आहे ना, 2004च्या निवडणुकीत त्यावेळेस राजेसाहेब अपक्ष निवडणूक लढत होते तेव्हा ह्याच्याच बापानं या ठिकाणी दैनिक जागृत जनप्रवास नावाचा पेपर छापून आणला होता आणि त्याच्यात पवनराजेचा पद्मसिंह पाटलांना पाठिंबा म्हणून खोटी बातमी छापून सगळ्या मतदारसंघात पहाटे 4 पासून वाटप केली होती. मला वाटतं तो अनुभव अजून जनता विसरलेली नाही, ती वृत्ती अजून जनता विसरलेली नाही. आणि त्यावेळेस सुद्धा एवढा सगळा खटाटोप करून केवळ 484 मतांना विजयी होता आला होतं. मला वाटतं तीच बापाची लेख ओढायचं काम करतोय. फक्त खंत ह्या गोष्टीची आहे की आपल्या लोकांकडनं त्यांना कुठेतरी पाठबळ द्यायचं काम होत आहे, त्या गोष्टीची मात्र निश्चित खंत आहे.
मतदारांना तुमचं काय आव्हान आहे?
मला वाटतं मतदार हुशार आहे. मतदारांनी 2004 पासून या बापलेकांनी अख्ख्या जिल्ह्याची कशी वाट लावली आणि स्वतःची घराची तुंबडी आणि स्वतःची संपत्ती कशी वाढवली याच्या बाबतीत मतदार जागरूक आहे. जिल्हा त्या ठिकाणी दारिद्र्याच्या खाईत लोटला आणि स्वतः मात्र कोट्यावधी रुपयाची संपत्ती गोळा केली, याच्या बाबतीत लोक अतिशय जागरूक आहेत. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जो माणूस मला वाटतं ज्यांचे वडील त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनवर चहा विकतात आणि आई 10 घरची धुणे भांडी करून यांचा प्रपंच चालवत होते, इतक्या सामान्य कुटुंबात, इतक्या गरीब कुटुंबात जन्मलेल्या नरेंद्र मोदींना सर्वसामान्य गरीब लोकांचे अश्रू पुसायचे किंवा त्यांची दुःख जाणून घ्यायची क्षमता ही मला वाटतं इतर कोणत्याही नेत्यापेक्षा चांगली असणार आहे. आणि अशा पद्धतीनं काम करणारा एक नेतृत्व ज्यानं देशाचं भवितव्य उद्या घडवू शकतंय, ज्यानं आमच्या मुलांचं भवितव्य घडू शकतंय, आज आमच्या तरुणांचं भवितव्य घडू शकतंय, देशाचं भवितव्य घडू शकतंय. आणि जी फार मोठ्या प्रमाणात या 5 वर्षात जी नरेंद्र मोदींनी काम केले त्याच्यात मग आयुष्यमान भारत असेल, त्या ठिकाणी उज्ज्वला गॅस कनेक्शन असेल, शेतकऱ्यांना 5 वर्षात प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या माध्यमातून दिली गेलेली मदत असेल, मला वाटतं इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना डायरेक्ट खात्यावर लाभ द्यायचं, शेतकऱ्यांना पेन्शन चालू करायची, मला वाटतं हे सगळे निर्णय क्रांतिकारक निर्णय आहेत आणि ह्याच्या माध्यमातून निश्चित सर्वसामान्य माणसाला लाभ मिळतोय. तर असा माणूस, तुमच्या आमच्यापैकी एक असणारा माणूस, तुमच्या आमची दुःख जाणणारा माणूस जर परत देशाचा पंतप्रधान व्हावा असं प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक माणसाला वाटतंय. आणि त्याची परिणती निश्चितपणे उद्या येणाऱ्या 18 तारखेला धनुष्यबाणाचं क्रमांक 1 बटन दाबून लोक निश्चित देशात नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आपल्या उस्मानाबादचा, धाराशिवचा एक मत, एक खासदार त्या ठिकाणी निश्चितपणे लोकसभेत पाठवतील.
धन्यवाद.